Audio Jungle. Audio Jungle.
आज सहा उमेदवारांचे अर्ज दाखल. आतापर्यंत एकूण बारा उमेदवारांनी दाखल केले अर्ज. उद्या अर्ज भरण्याची शेवटची तारीख. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज तीन एप्रिलला सहा उमेदवारांनी नामांकन अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे दाखल केले आहेत. तर आतापर्यंत एकूण बारा उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले आहेत. आज नंदू जगन्नाथ लवंगे यांनी अपक्ष, ओंकार आठोळे अपक्ष, Mohammad Hasan Inamdar Minority Democratic Party, Sandeep Shelke अपक्ष, Suman Madhukar Tirpude People's Party of India, Ravikant Chandradas Tupkar अपक्ष यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यात मोहम्मद हसन इनामदार आणि रविकांत चंद्रदास तुपकर यांनी कालही नामांकन अर्ज दाखल केलेले आहेत. उद्या म्हणजेच दिनांक चार एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असून दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारांना आपले उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. दाखल करण्यात आलेल्या अर्जांची दिनांक पाच एप्रिल रोजी छाननी करण्यात येणार आहे. तसेच दिनांक आठ एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे.
सुमन मधुकर तिरपुडे पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झाली असल्याने गांभीर्यपूर्वक दृढकथन करते की कायद्याद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि भारताचे सार्वभौम व एकात्मता मी शिरोधार्य मानेन.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामांकित झालो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानात मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताचे सार्वभौम व एकात्मता मी शिरोधार्य मानेन.
मी संदीप रामराव शेळके बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो. कायद्याद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताचे सार्वभौम व एकात्मता मी शिरोधार्य मानेन.
मी उद्धव ओंकार आठवडे झिरो पाच लोकसभा मतदारसंघामधील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो, दृढकथन करतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताचे सार्वभौम व एकात्मता मी शिरोधार्य मानेन.